नमस्कार मंडळी, आज आपण दादर येथे आलो. दादर हे प्लाझा सिनेमा आहे, प्लाझा गार्डन, प्लाझा सिनेमा हा तिथला परिसर सर्व दिसतो. आपण बघू शकता, हा परिसर एक रहदारीचा परिसर म्हणून मानला जातो. इथे तुम्ही रात्रंदिवस कधी पण या, चोवीस तास कधी आलात तरी इथं फुल अशी गर्दी असते. हा टिळक ब्रिज आहे. टिळक ब्रिजवरती बघू शकता आपण. इथे टिळकवरून खाली उतरलात की दोन मिनिटावरतीच दादर स्टेशन आहे. दादर स्टेशनवरून तुम्हाला सेंट्रल लाईन, वेस्टर्न लाईन दोन्ही पण जाऊ शकता. एक रहदारीचा एक नेहमी रहदारी असणारा असा टिळक ब्रिज आहे. कधी पण आलात तरी इथे फुल ट्रॅफिक असते. तिथून तुम्ही लेफ्टला टिळक ब्रिजवरून लेफ्ट मारला तर सरळ सिद्धिविनायक, वरली ह्या साईडला जाऊ शकता. राईट मारलात तर माटुंगा स्टेशन, सिटी लाईट, माहीम हा एरिया, ह्या एरियामध्ये जाऊ शकता. हा वनमाली सभागृह चौक म्हणून, वनमाली सभागृह चौक. हा प्लाझा गार्डनमध्ये आतमध्ये काम चालू आहे, काहीतरी नवीन बांधकाम काहीतरी करत आहेत. आज आपलं दादर येथे काम आहे म्हणून आपण इकडे आलेलो आहेत. तर आपल्या चॅनलचं नावच आहे फिरता Traveller. आपण दिवसभर फिरतच असतो इकडे तिकडे. ते तुम्ही समोर बघू शकता, कोहिनूर स्क्वेअर म्हणून बिल्डिंग आहे. एक मोठा कोहिनूर स्क्वेअर बिल्डिंग, हे मोठा बिझनेस सेंटर आहे. हे आपण समोर दिस आपल्याला दिसत आहे. हा समोर प्लाझा सिनेमा, प्लाझा सिनेमा आहे.
तर आपण पूर्ण दिवसभर फिरतच असतो पूर्ण मुंबईमध्ये, जिकडे काम येईल तसं आपण फिरत असतो त्या टायमाला. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. धन्यवाद.